नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi sheti वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की निवडणुका संपल्यानंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव वाढणार की मग घटणार? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की निवडणुका संपल्यानंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव वाढणार की मग घटणार? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला. आज भारतवर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की निवडणुका संपल्यानंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव वाढणार किंवा घटणार? या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता निवडणुका संपल्यानंतर कापसाचा भाव वाढणार किंवा घटणार? या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर नक्की निवडणुकींचा कापसाच्या भावावर भविष्यात परिणाम कशा पद्धतीनं होऊ शकतो या प्रश्नाचं पहिलं उत्तर जाणून घेऊया. त्यासोबतच देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारातील कापसाची सध्याची स्थिती व भविष्यात घडामोडी ज्या घडू शकतात यांचा होणारा परिणाम या सर्वांचा आकलन करूयात. त्यानंतर आपल्याला उत्तर मिळेल की निवडणुका संपल्यानंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव वाढणार की मग घटणार. जर आपण निवडणुकांचा आणि कापसाच्या भावाचं रिलेशन बघितलं तर लक्षात घ्या की निवडणुका संपल्यानंतर मोदी सरकार मोठ्या प्रमाणात आपल्याला सोयाबीनची खरेदी करताना दिसणार आहे. याबरोबरच व्यापारी सुद्धा सोयाबीनची खरेदी करतील, किंबहुना त्याच्यामुळे सोयाबीनचे भाव पर्यायानं सोया तेलाचे भाव, पर्यायानं सरकी तेलाचे भाव, पर्यायानं सरकी पेंडीचे भाव आणि पर्यायानं कापसाचे भाव सुधारण्यास इथं मदत होऊ शकते.
हा पहिला मुद्दा. त्याचबरोबर एक जो मनी फ्लो असतो, कारण महाराष्ट्र हे महत्त्वाचं राज्य आहे कापूस उत्पादनात, तर हा मनी फ्लो सुद्धा 20 तारखेनंतर मोठ्या प्रमाणात वाढू शकतो, त्यामुळे मागणी कापसाची वाढू शकते. जिनिंग सुद्धा मोठ्या प्रमाणात निवडणुकीनंतर ॲक्टिव्ह होऊ शकतात. या सर्व कारकांचा विचार केला व आंतरराष्ट्रीय बाजारातील बाजारभावाची स्थिती, देशांतर्गत बाजारामध्ये असणारी मागणी पुरवठ्याची सद्यस्थिती, देशातील कमी उत्पादन व कमी असणारा कापसाचा शिल्लक साठा, हे सगळं द्योतक आहे की भविष्यात कापसाच्या भावात आपल्याला 100% घटीची शक्यता दिसत नाही, तर फक्त आणि फक्त शक्यता आहे या ठिकाणी तेजीची. मग कापसाचा भाव हा निवडणुकानंतर जर वाढणार असेल तर तो किती वाढणार? तर सध्या कापसाचा जो भाव आहे तो आहे या ठिकाणी 6700 ते 7500च्या दरम्यान आणि निवडणुका संपल्यानंतर कापसाच्या भावामध्ये सुधारणा होऊन जर बाजारभाव पातळी 7000 ते 7700 किंवा 800 दरम्यान स्थिरावली तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं मत आहे. म्हणजे निवडणुकानंतर देशात सोयाबीनचा भाव वाढण्याची शक्यता आहे, त्याचबरोबर कापसाचाही भाव वाढण्याची शक्यता आहे. विक्रीचा विचार करत असाल तर 7500च्या वर कापसाचा भाव गेल्यावर तिथं टप्प्याटप्प्याने कापूस विक्री करा, ज्यामुळे होईल आपला फायदा. भविष्यात देशातील बाजारात काय राहणार कापसाचा भाव याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. Video आपणास आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.